त्यांना अनेक आमिष दाखवण्याचं काम केलं, अनेक गोष्टी देण्याचं काम केलं, पण आम्ही एका बाजूला निधी होती आणि एका बाजूला निष्ठा होती. निधीला बाजूला ठेवून आम्ही निष्ठेबरोबर राहिलो आणि निष्ठावंत कार्यकर्ते म्हणून घेऊन आज आपण काम करण्याचं काम करतो. आणि तीच परिस्थिती राष्ट्रवादीची आहे, तीच परिस्थिती काँग्रेसची पण आहे. आणि म्हणून मी आपल्याला आवाहन करीन की येणाऱ्या काळामध्ये ही आपली एकजूट ठेवून अमोल कोल्हेंच्या मागे पूर्ण ताकदीने आपल्याला उतरावं लागेल आहे. एका बाजूला तुम्ही बघा, निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणावरती पैशाचा पाऊस पडणार आहे, पण एका बाजूला पैशाचा पाऊस पडू द्या, पण निसर्गाचा पाऊस ज्यावेळी आपल्याला पडतो, मायाचा पाऊस ज्यावेळी पडतो, निष्ठावंत ज्यावेळी पाऊस पडतो, त्यावेळी हा कुठचाही पैशाचा पाऊस टिकत नाही, हे इतिहासाने दाखवलं. तर हेच इतिहास जर असा जर मागच्या काळामध्ये जर बघितला असता तर कदाचित टाटा पण या देशाचे पंतप्रधान झाले असते, बिर्ला पण त्या काळामध्ये पंतप्रधान झाले असते. तर लोकशाहीमध्ये परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या घटनेनुसार आपला हक्काचं मतदान हे आपण बजावू शकतो. साठीच एकजुटीने आपल्याला सर्वांना मिळून काम करायचं आहे. पुढच्या काही काळामध्ये मी आपल्या सर्वांच्या बरोबर येणारच आहे. आज गेल्या 2 दिवस दौऱ्याच्या नंतर आदरणीय सुप्रियाताईंसाठी आपण मुळशीमध्ये पक्षाच्या वतीने सभा घेतली, अत्यंत यशस्वी सभा झाली. आजही सकाळी आपण आंबेगावचा आढावा घेतला, जुन्नरमध्ये सभा घेतली, आदरणीय जयंत पाटील साहेबांच्या हस्ते चाकणमध्ये, खेडमध्ये पण आपण जनसंपर्क कार्यालयाचं पण देखील उद्घाटन आपण केलं. आज ही सभा होते. नजीकच्या काळामध्ये हडपसरमध्ये पण आपण सर्वजण आदित्यजींच्या माध्यमातून रोड शो किंवा शिरूरमध्ये पण आपण करण्याचं काम करणार. एक ताकद आपण निर्माण करण्याची भूमिका घेऊन आज आपण महाविकास आघाडीचे घटक राहणार आहोत. मी शेवटी एकच मुद्दा बोलून थांबणार आहे की जी अडचण ज्यावेळी आपल्या पक्षावरती आली होती, पक्ष एका अडचणीच्या काळामध्ये जात होता, 40 आमदार गेले, खासदार गेले, पक्षाचं अस्तित्व राहील की नाही राहील, नाव राहील की नाही राहील, चिन्ह मिळेल की नाही मिळेल. एक काळ असा होता की राज्याचे मुख्यमंत्री ज्यावेळी वर्षावर जायचे त्यावेळी त्यांना लोक स्वागत आणि सत्कार करायचे. पण याच राज्याने एक काळ असाही बघितलं की मुख्यमंत्रीचा पाय उतार झाल्यानंतर पण देखील लोकांच्या डोळ्यामध्ये अश्रू होते. कार्यकर्त्यांनी त्यांचा स्वागत करत असताना मातोश्रीला पाठवण्याचं काम केलं, हे इतिहासाने पण देखील पाहिलेलं आहे. पण अशा वेळी पण देखील ज्यावेळी कुठच्याही देखील परिस्थितीमध्ये अडचणीच्या काळामध्ये कोण राहील की नाही राहील, या अनेक पक्षाच्या संघटनेची लोक राहतील की नाही राहतील, पण त्यावेळी जर खऱ्या अर्थाने साथ देण्याचं काम जर कोणी त्या काळामध्ये जर केलं असेल तर ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी दिलेलं आहे. या गोष्टीचा आम्ही साक्षीदार आहोत. काँग्रेस पक्षाचे त्या काळातले पृथ्वीराज चव्हाणजी असतील, बाळासाहेब थोरात असतील, त्यांनी ते देण्याचं काम केलं. तुमचे आमदार कमी झाले, खासदार तुमच्याबरोबर राहिला नाही, म्हणून त्यांनी त्यांना तो मान आणि सन्मान कमी करण्याचं काम केलं नाही.
त्या काळामध्ये देखील महाविकास आघाडीचे प्रमुख या नात्याने त्यांना पुढाकार घेण्यास भाग पाडलं. आणि एवढंच नाही तर इंडिया अलायन्सची बैठक जी होती ती मुंबईमध्ये, त्या इंडिया अलायन्स बैठकीला पण देखील एकत्रित करण्याचा मान देखील हे आपले पक्षप्रमुख आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांना देण्याचं काम केलेलं आहे. आणि म्हणून ही आपली जबाबदारी आहे की जो मान आणि सन्मान त्यांनी दिलेला आहे तोच मान आणि सन्मानाने या उमेदवारांच्या मागे, महाविकास आघाडीच्या प्रत्येक उमेदवाराच्या मागे, मग पुण्यामध्ये आपले नातेवाईक असतील तर धंगेकरांच्या मागे, इकडे डॉक्टर अमोल कोल्हेजींच्या मागे, सुप्रियाताईंच्या मागे आणि संजोग वाघेरेच्या मागे आपल्याला खंबीरपणे उभा राहायचं आहे. आणि म्हणून कार्यकर्ते इकडे आमचे हिंदी भाषिक कार्यकर्ते पण खूप आलेले आहेत. मी एकच गोष्ट सांगतो की ज्यावेळी जब वो बात करेंगे दंगों की, हे मुद्दे घेऊन लोकांना जावं लागणार आहे. जब वो बात करेंगे दंगों की, तब आप बात करिए भूखे और नंगों की. जब वो बात करेंगे कमाई की, तब आप बात करिए महंगाई की. जब वो बात करेंगे राम राज्य की, तब आप बात करिए काम काज की. जब वो बात करेंगे तीन तलाक की, तब आप बात करिए क्या हुआ हमारे 15 लाख की. जब वो बात करेंगे कब्रिस्तान की, तब आप बात करिए परम पूज्य भारत रत्न डॉक्टर आंबेडकर जी, भगवान आंबेडकर जी के संविधान की. एवढंच या निमित्ताने सांगतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.